जाऊन गावभेटी देणं, सभा घेणं हे अपेक्षित असतं, परंतु मतदारसंघ प्रचंड मोठा आहे आणि ह्यापूर्वी सुद्धा आपल्या गावामध्ये गावभेटीच्या दौऱ्याच्या निमित्तानं अनेक वेळा येऊन गेलो. साधारण 4-5 महिन्यापूर्वीच मी या ठिकाणी आलो असता आपल्या दलित वस्ती कार्यक्रमाच्या अंतर्गत एक 10 लाख रुपयाचा निधी दिला. त्याच्या अगोदर आपण निधी देण्याचं काम केलेलं आहे. किती? आणि अजित दादा आणि दिलीप नाना यांच्या माध्यमातून 60 लाख रुपये DPDC मधून देण्यात आले. एकंदरीत जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा विकास निधी आलेला आहे आणि तो सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून आलेला आहे. पण हे सगळं होत असताना आपल्याला काहीतरी विचार पडतो की ज्यांना आपण निवडून दिलं त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदारांना किती निधी आणला? उत्तर आहे काहीच नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून 5 वर्षात एकही रुपयाचा निधी न आणलेला हा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातला एकमेव खासदार असेल की एकही काम केंद्राचं त्यांनी केलेलं नाही. फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये भाषण करणं म्हणजे आपल्या जबाबदारी पार पाडली असं होत नाही. लोकांची अपेक्षा असते निवडून दिलेल्या माणसांना ज्या ज्या भागातनं लोकांनी मतदान केलं आपल्या मतदान क्षेत्रामध्ये लोकांची विचारपूस करणं, गावभेट दौऱ्याचं आयोजन करणं. खरं म्हणजे नरेंद्र मोदी सारखे अतिशय व्यस्त असलेली व्यक्तीसुद्धा मतदारसंघामध्ये जाऊन फेरफटका मारतात आणि आपले हे सन्माननीय खासदार साहेब कधीच आपल्याकडे आले नाही, ही एक बाजू आहे. आणि म्हणून ते का आले नाही तर त्यांचं काय त्यांची करणं त्यांना माहिती, पण त्यांच्या न येण्यानं, त्यांच्या काम न करण्याने आपला मतदारसंघ पाठीमागं गेला. आपल्या मतदारसंघामध्ये महत्वाचे प्रश्न आहे तसेच राहिले जसे 5 वर्षापूर्वी होते. उदाहरणार्थ पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, 5 वर्षात त्याची फाईल जी आहे केंद्र सरकारकडं ज्या टेबलवर फाईल होती जशी होती तशीच आहे. हायवेची कामं त्याच्यावर काही झालं नाही, नुसत्या घोषणा करण्यात आल्या. आता ही सगळी कामं करण्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारमध्ये जे सरकार येणार आहे ते आहे नरेंद्र मोदी, पंतप्रधान होणार आहे नरेंद्र मोदी. मग नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं त्यांच्या विचाराचा खासदार जर आपण निवडून दिला तर मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं होतील याची मला खात्री आहे. या दोन्ही तिन्ही कामाला येणाऱ्या 5 वर्षात मला जवळजवळ 50,000 कोटी रुपयाची कामं, रेल्वे असतील, हायवे असतील, हे मोठे प्रकल्प आणायचे आहेत आणि राज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी. खरं म्हणजे shirur लोकसभा मतदारसंघ हा इतका प्रचंड आणि मोठा आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठ्या इंडस्ट्री ज्या आहेत त्या चाकणला आहे, रांजणगावला आहे, सणसवाडीला, तळेगाव. म्हणून स्थानिकांना पण रोजगार तिथे मिळाला पाहिजे. मी खासदार असताना मर्सिडीज कंपनी असेल, फॉक्सवॅगन असेल किंवा तिकडं टाटा मोटर्स असेल, त्या कंपन्यांमध्ये नाही म्हटलं तरी 10 वर्षात 2000 लोकांना कामाला आहे. मला वाटत नाही की आपल्या निवडून गेलेल्या खासदारांना 5 वर्षामध्ये काही केलं. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्या मतदारसंघाचा, आपल्या परिसराचा विकास साधण्यासाठी येणाऱ्या 13 तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.